कुंभमेळ्यातील पवित्र स्नानाची Raj Thackeray ंनी उडवली खिल्ली. देशातील एकही नदी स्वच्छ नाही, अंधश्रद्धेतून बाहेर या, डोकी हलवा, अस्वच्छ गंगेचं पाणी कोण पिणार, Raj Thackeray ंच्या वक्तव्यानं वादाची शक्यता. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामती बंदची हाक. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निषेध मोर्चा. सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक करण्याची मागणी. शिरूर कासार शहर बंदची हाक. सुरेश धस यांच्या मतदारसंघात मोर्चा. गौरव आहुजाला कराड पोलिसांनी घेतलं ताब्यात. पुण्यात भर रस्त्यात कार थांबवून केलं होतं अश्लील चाळे. आजच कोर्टात हजर केलं जाणार. आज ICC champion trophy अंतिम सामना. भारतीय संघाचा सामना न्यूझीलंडसोबत.